जमीन खरेदी व्हायच्या अगोदर
अरे नितीन गडकरी म्हणाले 50 कोटी मध्ये रोड व्हायलाय. नितीन गडकरी काय म्हणतोय? 50 कोटी मध्ये रोड व्हायला, तुम्ही 100 160 कोटी कोणता शक्तीपीठला पाहिजे. जमाय का एक महिन्यामध्ये माझ्या समोर तुम्ही आला का तिथं शक्तीपीठामधलं? ते गरीब माणसं हे द्यायला फुकट, तर घ्या ना उगा. हा घ्या ना तुम्ही शक्तीपीठला आता. दम राहिला नाही एखाद्या तुमच्या.
इथला तरी येऊ द्या.
हे गरीब आहे, गरीब आहे ते. हे बघा, ऐका ऐका ऐका, कायदा आणि माझं शेवटचं म्हणणं आहे. माझं शेवटचं, तुम्ही एक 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 मुद्दा बघा, माझं शेवटचं म्हणणं आहे, ठीक आहे? अरे ऐका, मला माहिती आहे तुम्ही काय चालू करणार आहे, आज मिटिंग घेणार आहे तर तुम्ही सगळी गोष्ट करणार आहे.
खाली साहेब सगळं झालं त्यांचं.
ऐका, तुम्ही व्यक्तिगत माणसं आहेत, लक्षात घ्या. व्यक्तिगत तुम्ही माणसं आहेत, तिथपर्यंत कोण पोलीस प्रोटेक्शन घेऊन फिरणार आहे ते लक्षात घ्या तुम्ही. आलं का लक्षात? या शेतकऱ्याचा तळतळाट घेऊ नका. नसते 36% आगाऊ टेंडर गेल्यावर तुमचं सगळ्याला सगळं कळतंय. पहिल्यासारखं राहिलं नाही हो आता. धंदे केली तुम्ही, ते सगळं कळलं, तुम्ही सांगितलं ते आगाव बोलायचं नाही. उद्या हे तुम्ही आता काय करणार आहेत माहिती का? उद्या ही बैठक नावाला बैठक आहे. त्या बैठकीला काय तथ्य नाही का?
सह्या सगळ्या झाल्या, सह्या पण झाल्या त्याच्या.
तुमच्या सह्या झाल्या असतील, इतके तुमच्या सह्या सुद्धा झाल्या असत्या.
आणि तुम्हाला राज्याला वर नव्हते का?
हा हा द्या ना तुम्ही, द्या ना उद्या.
नव्हते.
एवढ्या कायद्याचा भूल करायला तुम्ही आणि तुम्ही तिथं काय केलं? हा? मला तुम्ही सांगा रेकॉर्डवर उगाच
झालीच नाही ती.
मुद्दा हा आहे की आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही समजू शकतो, भावना आहेत, आम्हालाही कळतंय रेट कमी मिळतोय वगैरे सगळं, पण त्या चौकटीमध्ये राहून काम करत असताना आपल्याला त्या ओलांडता येत नाहीत. अधिकाऱ्यांना ओलांडता येत नाही.
ऐका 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 ऐका, तुमची बडबड
मग MSRDC एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका, ऐका
तुमची बडबड तुमची बडबड जर झाली हे तुम्ही ऐका, ऐकून तर घ्यावं लागेल, गपचूप ऐकून घ्यावं लागेल. तुम्ही चुप बसा. अरे चुप बसा ना, चुप तर बसा.
साहेब, साहेब तुमचं ऐकलं.
काय ऐकायचं ना, ऐका थोडं, तुमचं आमचं ऐका ना. हे एवढं आहे भाऊ, एवढं सांगायला तुम्ही ते उद्योजकाला अबाऊ टेंडर देताना कुठे नियम जातेत रे भाऊ तुझे?
हे बघा साहेब,
कशाला म्हणतो तू शेतकरी म्हणून? अरे तू एवढं बोलणार रे. अरे 36% टेंडर आगाव गेले रे भाऊ, तू त्याला बोल रे भाऊ, या गरीबाला कामून बोलतो तू? हा? हा? कशाला? अरे 36% आगाव टेंडर गेले विधानसभेत. विधानसभा, अरे काय ह्याचं पूर्ण करायचंय, काय ऐकायचं मला सांगा. तुमच्या बोलण्यात तुमच्या बोलण्यात तथ्य काय? तुम्ही हे बोला ना, त्या उद्योजकासमोर बोला ना. तुम्ही आगाऊ पैसे गुत्तेदाराला देता आणि शेतकऱ्याला देत नाही, आणि वर तोंड करून तू म्हणायला तुम्ही शेतकरी.
टेंडर जास्त गेले.
36% तुम्ही ऐका ऐका, शेवट मी काय करतो, शेतकऱ्यांनी 9/6 ची जी मिटिंग घेतली, मूल्यांकनाकरता मिटिंग घ्यावी लागते आणि त्या मीटिंग मध्ये मूल्यांकनाचं फायनलाइज होतंय. मुळात ही मिटिंगच फ्रॉड आहे. आता काय झालं की पुन्हा हे नवे जिल्हाधिकारी आले, आता त्यांचा जो काय काळा बाजार आहे, ते जे फ्रॉडीकरण आहे जे सगळं, ते त्या फ्रॉडीकरणाला हे झाकायलेत आणि तेच फ्रॉडीकरण करून पुन्हा मूल्यांकन करायला आम्हाला ते मान्य नाही. एवढा साधा कन्क्लुजन आहे याच्यामध्ये.
तुम्हाला कोणतं
पहिल्यांदा जे मूल्यांकन झालेलं आहे, पहिल्यांदा पहिलं जे मूल्यांकन आहे ते 21 सालातलं पहिलं जे मूल्यांकन झालंय ते मूल्यांकन हे मुख्य मूल्यांकन आहे. ते मूल्यांकन म्हणजे आम्ही म्हणतो म्हणून नाही, ते जाय मोक्यावर झालेलं मूल्यांकन आहे. आणि हे काय सांगायला, ड्रोन मूल्यांकन जे झालंय ते तुम्ही मान्य करा. मुळात ड्रोन हा कायदाच नाही त्याच्यामधला, ड्रोन हा कायदा नाही. आमचं म्हणणं आहे की जाय मोक्यावर समजा ठीक आहे, आता शेतकऱ्यांनी काय त्या काळात झाडं लावले, ते जळून गेले. आज बघा ना, आजही बघायची यांची तयारी नाही. मूळ आमची संतापाची समस्या काय आहे, ते काय म्हणतात की शेतकऱ्यांनी फ्रॉड केलाय. फ्रॉड केलाय तर बघा तुम्ही, ते बघायला तयार नाही. आम्ही हजारो वेळेस त्यांच्या अक्षरशः गच्चांडीला धरून आम्ही सांगायलो की आमचं जा हो, त्या ज्या शेतकऱ्यांनी फळं लावली ते फळं खायला आलेत. आता ह्यांच्याकडे आम्ही फळं खायला दिले, त्यांनी फेकून दिले ते फळं. म्हणजे आमचा मुद्दा आहे, आजही तोच मुद्दा आहे आमचा की तिची दर कसा असतो, तो दर जे मूल्यांकन करून जो पहिला दर तयार झालेला आहे, पहिल्या मूल्यांकनाप्रमाणे तो जो असेल तो आम्हाला मान्य आहे, जोही असेल तो.
किती दर द्यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आमचं म्हणणं आहे की पहिलं जे मूल्यांकन झालंय ते खरं मूल्यांकन आहे आणि तोपर्यंत आम्ही जमीन देणार नाही, बस एवढंच म्हणणं.
तोपर्यंत जमीन देणार.
मुख्यमंत्री महोदयांना जी 9/6/2023 ची मीटिंग आम्हाला मान्य नाही आणि दुसरी 4/10/2024 ला जी बैठक झाली होती, जी तत्कालीन SDM यांनी पूर्ण शेतकऱ्यांच्या सुनावण्या घेऊन तिथं सुनावण्या घेऊन आदेश दिले, आदेश देऊन ते प्रपत्रासाठी मंजुरीसाठी पाठवलंय. तिथं 4/10/2024 ला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्याची बैठक झाली होती आणि त्या बैठकीवर 15 पैकी 12 लोकांच्या सह्या असताना देखील तात्कालिक आता सध्याचे जिल्हाधिकारी मान्य करायला तयार नाहीत. त्यामुळे आमची 4/10/2024 चीच बैठक ही आम्हाला मान्य करा आणि त्याप्रमाणेच आम्हाला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे. तोपर्यंत आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला आमच्या शेतामध्ये पाय टाकू देणार नाही. ही दगडावरची रेग आहे, हे फक्त कायम.
तत्कालीन जिल्हाधिकारी श्री अचल गोयल यांनी 9/6/2023 की जी मिटिंगच झाली नाही अशी खोटी मिटिंग दाखवून आमची शेतकऱ्याची दिशाभूल केलेली आहे. आणि आताचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी आमच्या फळबागाची कुठलीही शहानिशा केलेली नाही, आमचे कुठलेही घटक धरलेले नाहीत. जोपर्यंत ते आताचे जे SDM आहेत ते स्वतः जायमोक्यावर येऊन आमच्या फळबागाची पाहणी करीत नाहीत तोपर्यंत आम्ही एक इंचही जमीन देणार नाही. आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना स्वतःचं संगनमत करून आपल्या ह्या ज्या जिल्हाधिकारी होते अचल गोयल यांचं सगळं काळंबेरं झाकण्यासाठी यांनी पण या सध्याच्या जिल्हाधिकाऱ्यानं हे सगळं झाकून टाकलेलं आहे की जी मिटिंग अस्तित्वातच नाही ती खोटी मिटिंग दाखवून आता पण आम्हाला कुठल्याही विचारात न घेता ही पण कुठल्याही शेतकऱ्याला नोटीस न करता ही आजची मिटिंग घेतलेली आहे आणि ही आम्हाला मिटिंग मान्य नाही. जोपर्यंत आम्ही आमच्या जमिनीचा योग्य मोबदला, फळबागाचा योग्य मोबदला भेटत नाही तोपर्यंत आम्ही शैलेश लाहोटीला आमच्या शेतात किंवा गावावर एक इंचही आम्ही देणार नाही. तोपर्यंत आम्ही सेलू तालुक्यातील 9 गावातील शेतकरी आम्हाला फडणवीस साहेबांनी तिथं मुंबईमध्ये बोलवावं.